जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये काल बीजलक्षण नावाचा दहाव्या दशकातील चौथा समास सुरू केला. समासामध्ये समर्थ बीज म्हणजे उत्पत्तीबद्दल विवेचन करत आहेत. मूळ परब्रह्मसत्ता निर्विकल्प आहे, निराकार आहे, निर्विकार आहे ही गोष्ट समजून घेऊन मूळ मायेतून सर्व विस्तार पावलेला आहे हे समर्थांनी आपल्याला सांगितलं. एक प्रकारे समर्थ सांगतायत की परब्रह्माच्या सत्तेवरती सर्व घडून येत असलं तरी ते मात्र निश्चल राहतं. मूळ मायेच्या नंतर त्रिगुणांचा पसारा, पंचमहाभूतांचा पसारा आणि मग या संपूर्ण विश्वाचा दृश्य पसारा आपल्याला आज दिसतो, ज्याचाच आपण एक भाग आहोत. पण ती परब्रह्मसत्ता या सर्वातही व्यापून आहे ही गोष्टही विसरता कामा नये. आता इथे दोन भूमिका झाल्या. एक भूमिका आहे दृश्यामधली आणि एक भूमिका आहे परब्रह्माच्या ठिकाणची. परब्रह्माच्या बाजूने विचार करायला गेल्यास तिथे काहीच निर्माण न झाल्यामुळं तिथे केवळ ब्रह्मस्थितीच आहे. पण दृश्याच्या बाजूने विचार केल्यास पूर्ण द्वैताचा अनुभव आहे. जन्म कसा झाला किंवा याची उत्पत्ती कशी झाली हा प्रश्नही द्वैतातूनच आलेला आहे. त्यामुळे उत्तर पाहायचं असेल तर द्वैतातून पाहावं लागतं. कालपर्यंत आता चौदा ओव्या झाल्या. आता पंधराव्या ओळीपासून पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. आता ऐका प्रत्ययो जाणोनी धरावा निश्चयो तरीच पाविजे जयो अनुभवाचा. समर्थांनी अनुभवाच्या बद्दल एक तत्व सांगून ठेवलं इथं की अनुभव जर पाहायचा असेल तर ज्या विषयीचा अनुभव घ्यायचा त्या विषयाला जाणून त्याबद्दलचा निश्चय करावा लागतो, तरच आपल्याला अनुभव येऊ शकतो. याचा अर्थ उत्पत्तीला जाणून घेण्यासाठी कोणत्या बाजूनं आपण उत्तर शोधणार हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. द्वैतातून आलेला प्रश्न आहे तर द्वैतातूनच त्याचं उत्तर शोधावं लागेल, कारण ब्रह्माच्या ठिकाणी ब्रह्मस्थिती व्यतिरिक्त काहीही नाही. तिथे मुळात प्रश्नही नाही आणि त्यामुळे उत्तर असण्याचा संभवही नाही. तिथे केवळ ब्रह्मस्थिती आहे. मग मूळ मायेमधून उत्पन्न झालेली सर्व सृष्टी जेव्हा आपण पाहायला जाऊ तेव्हा त्याच दृष्टीनं उत्तराचा विचार करावा लागेल, तर आपल्याला उत्पत्तीचा अनुभव येईल, अन्यथा येणार नाही. ही अनुभवाच्या बद्दलची भूमिका आधी समर्थांनी स्पष्ट केली आणि मग ते पुढे काय म्हणतात पहा.
माया ब्रह्मी जो समीर त्यात जाणता तो ईश्वर, ईश्वर आणि सर्वेश्वर तयासीच बोलिजे. आता उत्पत्तीच्या मुळाशी परमेश्वर आहे किंवा ईश्वर आहे ही गोष्ट सत्य आहे, तर त्याला आधी समजून घेणं गरजेचं आहे. जो काहीही खरं म्हणजे करत नाही तो भगवंत आहे, ते परब्रह्म आहे किंवा ब्रह्मसत्ता आहे, आत्मस्वरूप आहे किंवा आत्मा आहे. पण ते त्याचं निष्क्रिय स्वरूप झालं. ते जेव्हा कार्यावरती येतं तेव्हा त्याला ईश्वर म्हटलेलं आहे. सर्व जग निर्माण करणारा, विलीन करणारा किंवा त्याचं पालन करणारा. समर्थ म्हणतात, मूळ मायेच्या ठिकाणी जाणीव जेव्हा उत्पन्न होते तेव्हा त्यालाच ईश्वर म्हटलं जातं. हे फार मोठं तत्त्वज्ञान समर्थांनी इथं स्पष्ट करून सांगितलं. हा विषय पूर्वीही एकदा निरूपणांमध्ये आलेला आहे, जेव्हा आपण ब्रह्मसत्ता, मूळ माया, गुणमाया, त्रिगुण, पंचमहाभूत, त्याचं सूक्ष्म स्वरूप, मग जड स्वरूप, मग सृष्टीचा विस्तार हा क्रम पाहिला होता. पण आता पुन्हा एकदा समर्थ या दृष्टीनं सांगतायत की उत्पत्ती इथून झालेली आहे, तर आता या ईश्वराचं स्वरूप समजून घेऊया. मग ते म्हणतात, माया ब्रह्मी जो समीर त्यात जाणता तो ईश्वर. म्हणजे पहिली गोष्ट अशी झाली की मूळ मायेच्या ठिकाणी हालचाल झाली. मूळ मायेच्या ठिकाणी जी हालचाल आहे तीच शक्ती स्वरूप आहे आणि तीच वायू स्वरूप आहे, आणि ती हालचाल जाणीव रूपानं प्रगट होते. ही गोष्ट पटकन कळावी म्हणून एक उदाहरण द्यायचं झाल्यास, आपण झोपेतून उठतो. आता जोपर्यंत आपण झोपेमध्ये आहोत तोपर्यंत जागृतीचं भान किंवा जागृतीची जाणीव आपल्याला नाही. जाग आल्यानंतर आपल्याला जागृतीची जाणीव येते. ती जाणीव आल्यानंतर पहिला काही स्पर्श होत असेल भावाचा, तर तो मी कुणीतरी आहे याचा स्पर्श होतो. आणि नेमकी अशीच जाणीव मूळ मायेच्या ठिकाणी उत्पन्न होते. फक्त तिथे देह नसल्यामुळे देहबुद्धीचा प्रश्न नाही, त्यामुळे ती जाणीव आहे मी ब्रह्म या स्वरूपाची किंवा मी आत्मा या स्वरूपाची. मूळ जे परब्रह्म आहे किंवा ब्रह्मस्थिती आहे तिथे या मीचा सुद्धा स्पर्श नाही. त्यामुळे ते ब्रह्म निर्विकल्प, निराकार, निर्लेप स्थितीमध्ये राहतं. इथे मूळ मायेमध्ये मी ब्रह्म ही जाणीव उत्पन्न होऊन जी हालचाल झाली तोच ईश्वर आहे.
म्हणजे मूळ मायेच्या ठिकाणी झालेली अहम ब्रह्मास्मी ही जाणीव हे ईश्वराचं स्वरूप आहे, किंबहुना तीच मूळ माया आहे. म्हणजेच मूळ माया अहम ब्रह्मास्मी याची हालचाल किंवा मागे एका समासात आलेला विषय एकोहम बहुस्याम ही झालेली ब्रह्माच्या ठिकाणची प्रेरणा, या सर्व एकच गोष्टी आहेत. यालाच मूळ जाणीव म्हटलेलं आहे आणि हीच जगत ज्योती आहे आणि हेच सृष्टीच्या विस्ताराचं मूळ आहे. मग आता काय होतं, एकदा जाणीव आली की ती जाणीव विस्तार पावते. हा जाणीवेचाच गुणधर्म आहे. मग ती विस्तार कशी पावली? अर्थातच गुणांनी. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, तोची ईश्वर गुणासी आला, त्याचा त्रिगुणभेद झाला, ब्रह्मा विष्णू महेश उपजला तये ठाई. मग ब्रह्मा विष्णू महेश हे याच ईश्वराचे प्रकर्ष म्हणून नावारूपाला येतात, गुणांमधून प्रगट होतात. तोची ईश्वर गुणासी आला, त्याचा त्रिगुण भेद झाला. म्हणजे सत्व रज तम या भेदांनी हा ईश्वर प्रगट झाला. मुळात एकच आहे बरं का, फक्त त्याचे गुण वेगवेगळे, म्हणजे त्याला पाहण्याची दिशा वेगवेगळी, त्यामुळं त्याचे भाग वेगवेगळे झाले. मग सत्वाचं अंग झालं विष्णूचं, रजाचं अंग झालं ब्रह्मदेवाचं आणि तमाचं झालं महेशाचं. पण मूळ ईश्वर जो आहे तो आहे तसाच राहिला, तो एकच राहिला. त्याचे हे तीन भाग झाले. समर्थ पुढे म्हणतात, सत्व रज आणि तम हे त्रिगुण उत्तमोत्तम यांच्या स्वरूपाचा अनुक्रम मागा निरोपिला. सत्व रज तम हे उत्तमातील उत्तम गुण आहेत असं समर्थांनी सांगितलंय. याचा विस्तार मागे सांगून झालेला आहे असं म्हणून ते पुढच्या ओवीकडे वळतात. जाणता विष्णू भगवान, जाणता नेणता चतुरानन, नेणता महेश पंचानन अत्यंत भोळा. ईश्वराच्या ठिकाणी असलेली जाणीवच सत्व रज तमानं जशी प्रगट झाली तशीच जाणीवेची अंगीही तीन रूपानं प्रगट झाली. पूर्ण जाणीव ज्या ठिकाणी आहे तो सत्वगुण विष्णूचा आहे. जाणीव आणि नेणीव यांचं मिश्रण रजोगुण तो ब्रह्मदेवाचा आहे, जो ब्रह्मदेव चार तोंडांचा आहे. आणि जिथे नेणीव आहे तो तमोगुण शंकराचा आहे, जो अत्यंत भोळा आहे असं समर्थांनी सांगितलं. कशा स्वरूपानं एकच ईश्वर कार्य करतो यासाठी हे दिलेलं उदाहरण आहे. याचा अर्थ भगवान शंकर तमोगुणी आहेत असा होत नाही.
प्रश्न असतो एखादं कार्य करण्याचा. जसं आई एकच आहे, कधी प्रेमानं वागेल, कधी रागावून वागेल, कधी राग आणि प्रेम यांचं मिश्रण करेल, तशा पद्धतीचे ईश्वराचे हे प्रकर्ष आहेत जे तीन गुणांनी प्रगट होतात. त्रिगुण त्रिगुणी कालवले कैसे होती वेगळाले, परी विशेष न्यून भासले ते बोलावे लागती. या तीन गुणांचं मिश्रण आहे, हा तर विषय उघडच आहे. ते मिश्रण वेगळं करता येत नाही. पण समर्थ म्हणतायत, जेव्हा एखादा गुण अधिक आढळतो किंवा एखादा गुण कमी आढळतो तेव्हा त्या गुणाबद्दल त्या दृष्टीनं बोलावं लागतं. हाच विषय आत्ता आपण पाहिला. आईच्या ठिकाणी सर्व गुणांचं मिश्रण आहे. मग आई रागीटच आहे असं म्हणता येत नाही, किंवा आई फक्त लाडच करते असंही म्हणता येत नाही. मुलाच्या भल्यासाठी प्रसंगी ती रागवेल, मुलाला मारेलही, पण मुलावरती प्रेमही करेल, मुलाला सांभाळून घेईल, कधी कडक शब्दात समजावेल. सर्वाचं मिश्रण आईच्या ठिकाणी आहे. त्यामुळं जो गुण ज्यावेळी अधिक आहे त्या पद्धतीनं आईचं वर्णन करावं लागतं. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. वायोमध्ये विष्णू होता, तो वायू स्वरूपची तत्वता, पुढे झाला देहधरता चतुर्भुज. तैसाच ब्रह्मा आणि महेश देहधरिती सावकास, गुप्त प्रगट होता तयास वेळ नाही. कशा पद्धतीनं हे सगुणामध्ये येतात याबद्दल समर्थ सांगतायत बरं का. मूळ मायेमध्ये जाणीव रूपानं सत्वगुण, रजोगुण, तमोगुण यांचं मिश्रण आहे. जेव्हा केवळ सत्वगुण आहे तेव्हा विष्णू प्रगट होतो आणि नंतर चार भुजांचं रूप धारण करतो. जेव्हा सत्व आणि रज यांचं मिश्रण आहे तेव्हा ब्रह्मा प्रगट होतो आणि तमोगुणाच्या वेळी शंकर प्रगट होतो. ज्या न्यायानं विष्णू प्रगट होऊन रूप धारण करतो त्याच न्यायानं ब्रह्मा आणि महेशही आपलं गुप्त स्वरूप प्रगट करतात. पुन्हा गुप्तही होतात आणि पुन्हा प्रगटही होतात. त्यांना वेळ लागत नाही असं समर्थ म्हणतायत. हे त्या त्या ठिकाणी असलेल्या गुणांचं प्रगटीकरण आहे. याचाच अर्थ हे सगुण रूप जरी दिसत असलं तरी ते तात्कालिक आहे. त्याचं मूळ मूळ मायेमध्ये आहे, ईश्वराच्या ठिकाणी असलेल्या शुद्ध जाणीवेमध्ये आहे आणि त्या ईश्वराचंही मूळ परब्रह्मसत्तेमध्ये आहे, म्हणजेच आत्मस्वरूपामध्ये आहे.
म्हणून समर्थ म्हणत नाहीत का, तिन्ही देव जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले, जगी थोरला देव तो चोरलासे, गुरु अंजने विण तोही न दिसे. थोरला देव म्हणजेच परब्रह्मसत्ता, म्हणजेच आत्मा. तो चोरून राहिलाय म्हणजे तो लपून राहिलाय. गुरूंच्या अंजनाशिवाय, सद्गुरूंच्या अनुग्रहाशिवाय, सद्गुरुपदिष्ट साधनेशिवाय आत्मप्राप्ती होऊ शकत नाही. या आत्मस्वरूपामधूनच मूळ माया म्हणा किंवा ब्रह्मा विष्णू महेश सत्वरजतम यांचं मिश्रण म्हणा, हे सर्व प्रगट झालेलं आहे. असाच हा विस्तार पुढे वाढत जातो. समर्थ पुढे म्हणतायत, आता रोकडी प्रचिती मनुष्य गुप्त प्रगटती, मा त्या देवांच्याच मूर्ती सामर्थ्यवंत. माणसंसुद्धा गुप्त होतात आणि प्रगट होतात असा अनुभव आपल्याला येतो असं समर्थ म्हणतायत. मग ब्रह्मा विष्णू महेश या तर देवांच्या मूर्ती आहेत, त्यांच्या अंगी असं सामर्थ्य असणारच. देव देवता भूते देवते चढते सामर्थ्य आहे तेथे, येण्याची न्याये राक्षसाते सामर्थ्य कळा. ब्रह्मा विष्णू महेशच काय, अशा पद्धतीचे सामर्थ्य देवतांमध्ये भूतांमध्ये पण आहे. इतकंच काय, राक्षसांमध्ये सुद्धा आहे. झोटिंग वायुस्वरूप असती, सवेच खुळखुळा चालती, खोबरी खारिका टाकून देती अकस्मात. अवघेच ल्याल अभावे, तरी हे बहुतेकास ठावे, आपुलाल्या अनुभवे विश्वलोक जाणती. झोटिंग ही एक प्रकारची योनी आहे बरं का. समर्थ तिचंही वर्णन करतात की ती दिसत नाही पण बरोबर चालत असताना खुळखुळ असा आवाज येतो. आपल्या ध्यानीमनी नसताना खोबरं किंवा खारका आपल्या समोर ती टाकतात. समर्थ म्हणतात यावर कुणाचा विश्वास बसणार नाही कदाचित, पण यांचा अनुभव घेतलेले लोक आहेत. ज्यांना अनुभव आहे त्यांना माहीत आहे की अशा योनी अस्तित्वात आहेत. समर्थ काय काय घडून येतं ते सांगतायत बरं का. केवळ उत्पत्तीच होत नाही तर बऱ्याच गोष्टी एकातून एक घडून येतात. वेगवेगळ्या योनी आहेत, त्यांची वेगवेगळ्या प्रकारची सामर्थ्य आहेत. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. मनुष्य धरिती शरीरवेश, नाना परकाया प्रवेश, मातो परमात्मा जगदीश कैसा न धरी. माणसं सुद्धा वेगवेगळे वेश करतात, परकाया प्रवेश करतात, तर परमेश्वराला काय अशक्य आहे असं थोडक्यात समर्थ सांगतायत. म्हणून वायुस्वरूपे देह धरिले, ब्रह्मा विष्णू महेश झाले, पुढे तेची विस्तारले पुत्र पौत्री. अंतरीच स्त्रिया कल्पिल्या, तो त्या कल्पिताच निर्माण झाल्या, परितयापासून प्रजा निर्मिल्या नाहीत कदा.
समर्थ म्हणतात, वायुस्वरूप असलेल्या जाणीवेनं ब्रह्मा विष्णू महेश यांनी देह धारण केले आणि मग पुढे मुलांचा आणि नातवंडांचा पसारा वाढवला. समर्थ म्हणतात, त्यांनी स्त्रियांची कल्पना केली आणि स्त्रिया निर्माण झाल्या, पण त्या स्त्रियांपासून त्यांनी प्रजा निर्माण केली नाही. ते स्वतंत्र राहिले. केवळ इच्छेनं त्यांनी हे कार्य केलं. हे पुढच्याच ओवीत समर्थ म्हणतात पहा. इच्छून पुत्र कल्पिले, ते ते प्रसंगी निर्माण झाले, येणे प्रकारे वर्तले हरिहरादिक. इच्छा करून त्यांनी मुलांना उत्पन्न केलं आणि अशाच पद्धतीनं पुढे विस्तार झाला. समर्थ म्हणतायत, पुढे ब्रह्मयाने सृष्टी कल्पिली, इच्छेसरीसी सृष्टी झाली, जीवसृष्टी निर्माण केली ब्रह्मदेवे. त्याच पद्धतीनं ब्रह्मदेवानं विश्वाची कल्पना केली आणि कल्पना केल्या क्षणी विश्व निर्माण झालं. त्यामुळं विश्वातील सर्व जीव प्राणी ब्रह्मदेवानं निर्माण केलेले आहेत. नाना प्रकारीचे प्राणी कल्पिले, इच्छेसरीसे निर्माण झाले, अवघे जोडेची उदेले, अंडज जारजादिक. ब्रह्मदेवानं अनेक प्राण्यांची कल्पना केली. जशी कल्पना केली तसे प्राणी निर्माण झाले. समर्थ म्हणतायत, जोड्यांमध्ये त्यानं प्राणी निर्माण केले, नरमादी या स्वरूपामध्ये अंडज जारज या पद्धतीचे जीव निर्माण झाले. पुढे ते काय म्हणतायत पहा. एक जळ स्वेदापासून झाले, ते प्राणी स्वेदज बोलिले, एक वायोकरिता झाले अकस्मात उद्भिज. उद्भिज, स्वेदज, अंडज, जारज हे जीवांचे प्रकार आहेत बरं का. त्याचंच वर्णन समर्थ इथे करतायत. घामापासून जे निर्माण झाले ते स्वेदज आणि वायूपासून जे निर्माण झाले ते उद्भिज. अशा पद्धतीनं ब्रह्मदेवानं केवळ कल्पना करून या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. मनुष्यांची गौड विद्या, राक्षसांची वोडंबरी विद्या, ब्रह्मयाची सृष्टीविद्या येणे प्रकारे. माणसाला जर जादू यायला लागली तर त्याला गौड विद्या म्हणतात. राक्षसांकडे जी जादू करण्याची विद्या आहे त्याला वोडंबरी विद्या म्हणतात. तसं ही एक प्रकारे ब्रह्मदेवाची जादूच आहे, त्याला सृष्टीविद्या असं म्हणतात. संपूर्ण सृष्टी त्यानं केवळ कल्पना करून अशी उत्पन्न केलेली आहे. काही एक मनुष्यांची, त्याहून विशेष राक्षसांची, त्याहून विशेष ब्रह्मयाची सृष्टीविद्या. समर्थ सांगतात, मनुष्यांची विद्या विशेषच आहे जादू करण्याची, पण त्याहीपेक्षा राक्षसांची श्रेष्ठ आहे आणि त्याहीपेक्षा ही ब्रह्मदेवाची सृष्टीविद्या श्रेष्ठ आहे, विशेष आहे. जाणते नेणते प्राणी निर्मिले, वेद वेदोन मार्ग लाविले, ब्रह्मयाने निर्माण केले येणे प्रकारे.
ब्रह्मदेवानं जाणते आणि नेणते दोन्ही प्रकारचे प्राणी निर्माण केले. वेदही निर्माण केले आणि त्या वेदांमधून जगण्याचा मार्ग दाखवून दिला. ब्रह्मदेवानं अशा पद्धतीनं ही सगळी निर्मिती केली आहे असं समर्थ सांगतात. येथे आशंका फिटली, सकळ सृष्टी विस्तारली, विचार पाहता प्रत्यया आली येथान्वये. समर्थ म्हणतायत इथे एक प्रकारे आशंका फिटली. अशा पद्धतीनं हा सृष्टीचा विस्तार झालेला आहे. आता पूर्ण मनामध्ये आणायचं बरं का, मूळ ब्रह्मस्थिती असलेली, मूळ मायेचा उद्भव, त्याच्या ठिकाणी असलेली जाणीव, जगज्योती वगैरे वगैरे, ते अगदी ब्रह्मदेवानं कल्पना करून निर्माण केलेली सृष्टी. इथपर्यंतचा हा विस्तार समर्थ म्हणतायत विचार केला तर हा विस्ताराचा क्रम अनुभवाला येईल. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. ऐसी सृष्टी निर्माण केली, पुढे विष्णूने कैसी प्रतिपाळिली, हेही विवंचना पाहिली पाहिजे श्रोती. अशा पद्धतीनं सृष्टी निर्माण तर झाली, पण त्याचं प्रतिपालन पण केलं पाहिजे, ती सांभाळली पण पाहिजे. समर्थ म्हणतायत ती विष्णूनं कशी सांभाळली याचं विवेचन पण श्रोत्यांनी समजून घेतलं पाहिजे. सकळ प्राणी निर्माण झाले ते मूळ रूपे जाणून पाळिले, शरीरे दैत्य निर्दाळिले नाना प्रकारींचे. समर्थ म्हणतायत हे जे सर्व प्राणी निर्माण झाले त्या सर्वांच्या ठिकाणी जाणीव आहे असणेपणाची. ही जाणीवच विष्णूचं मूळ स्वरूप आहे. आपल्यामध्येही पहा, आपण आहोत अशा प्रकारची जाणीव आहे. आपण धडपड करून आपल्या स्वतःला जपतो. काही रोग झाला शरीराला, शरीरातला एखादा भाग कुजला तर भाग कापून टाकतो, पण आपण जगतो. अशी आपली ही जगण्याची इच्छा आहे. आपल्यामध्ये असलेली ही शुद्ध जाणीव आपलं पालन करते. याच न्यायानं ती सर्व प्राण्यांचं पालन करते आणि अशाच पद्धतीनं विष्णू पालन करतो. इतकंच नव्हे तर समर्थ म्हणतायत जाणीवेनं प्रत्यक्ष शरीर धारण करून विष्णूनं अनेक प्रकारच्या राक्षसांना ठार केलेला आहे, जे हा सृष्टीक्रम बिघडवतात किंवा त्याच्या आड येण्याचा प्रयत्न करतात त्या सगळ्यांना त्यानं ठार केलेलं आहे. नाना अवतार धरणे, दुष्टांचा संहार करणे, धर्मस्थापाया कारणे विष्णूस जन्म, म्हणून धर्मस्थापनेचे नर तेही विष्णूचे अवतार, अभक्त दुर्जन रजनीचर सहजची झाले.
अशा पद्धतीनं विष्णू हे पालन करण्याचं कार्य करत आहे. स्वतः अवतार घेतो आणि धर्मस्थापनेसाठी जे नर अवतार घेतात तेही त्या पद्धतीनं एक प्रकारे विष्णूंचेच अवतार आहेत. जसे सुष्ट जन्मतात तसेच दुष्टही जन्मतात. अभक्त दुर्जन रजनीचर निर्माण होतात, तसंच त्यांना नष्ट करण्यासाठी भगवंतांचे अवतारही होतात. आता प्राणी जे जन्मले ते नेणोन संहारिले, मूळ रूपे संहारिले येणे प्रकारे. आता संहाराचाही प्रश्न आलाच की. समर्थ म्हणतायत, जे प्राणी जन्माला येतात त्यांचा नेणीवेनं संहार होतो. जसं विष्णुरूप जाणीव प्राण्यांचं पालन करते तसंच नेणीव प्राण्यांचा संहार करते. ती नेणीव रुद्ररूप आहे. पुढची ओवी पहा. शरीरे रुद्र खवळेल तै जीवसृष्टी संहारेल, अवघे ब्रह्मांडची जळेल संहार काळी. संहारही होईलच. उत्पत्ती आहे तर संहार निश्चित आहे. ज्यावेळी रुद्र खवळेल त्यावेळी संपूर्ण जीवसृष्टी नष्ट पावेल. संहाराच्या वेळी संपूर्ण विश्व जळून जाईल. समासाच्या शेवटी समर्थ काय म्हणतायत पहा. एवं उत्पत्ती स्थिती संहार याचा ऐसा आहे विचार, श्रोती होऊन तत्पर अवधान द्यावे. कल्पांती संहार घडेल तोची पुढे सांगिजेल, पंचप्रळय ओळखेल तोची ज्ञानी. अशा पद्धतीनं उत्पत्ती, स्थिती आणि संहार यांचा हा विचार आहे. पुढच्या समासाबद्दल निर्देश करून समर्थ हा समास संपवत आहेत. कल्पांती जो संहार होणार आहे तो पुढच्या समासात सांगितला आहे. पाच प्रकारचे प्रलय आहेत असं समर्थ म्हणतात. हे जो ओळखतो तो खरा ज्ञानी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बीजलक्षण नाम समास चौथा. श्रीराम. पुढच्या समासाचं नाव आहे पंचप्रलय. तो आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.